मुलांना शाळेची सुट्टी पडली की घरी खेळून खेळून अधूनमधून भूक लागतच असते. मग बाहेरून काहीतरी चमचमीत खायला ऑर्डर करायची घरी त्यांची फरमाईश असते. मग आईला प्रश्न पडतो काय करायचं आणि काय नाही. तर मग बाहेर मिळते तशी चायनीज भेल कशी करायची ते तुमच्यासोबत आज शेअर करणार आहे. अगदी दहा ते पंधरा मिनिटांमध्ये होणारी रेसिपी तुम्ही नक्की पहा, तुम्हाला आवडेल. तर मी श्रावणी, श्रावणीज होम किचनमध्ये तुमचं मनापासून स्वागत करते. चला तर मग रेसिपीला सुरू करू. चायनीज भेल करायला आपल्याला एक चिली ऑइल लागणार आहे. तर चिली ऑइल बाजारामध्ये मिळतं, ते आपण घरीसुद्धा बनवू शकतो. त्यासाठी जिथल्या तिथे करायचं म्हणून मी थोड्याच वस्तू घेतलेल्या आहेत. इथे एक मसाला वेलची घेतली आहे, एक चक्रीफूल घेतलं आहे, चार लसूण, दोन तुकडे दालचिनीचे, एक तमालपत्र, थोडेसे धणे आणि इथे शेजवान पेपर म्हणून मिळतं, ते मिरीसारखं असतं. तर इथे मी शेजवान पेपर नाही घेतलं आहे, फक्त मिऱ्या घेतल्या आहेत. हे चार पाच सहा मिऱ्या आहेत. आता हे आपल्याला तळायचे आहेत तेलामध्ये. आता त्यासाठी मी इथे एक पातेलं गरम करत ठेवलं आहे, त्यामध्ये भरपूर तेल घालायचं आहे. आपल्याला चिली ऑइल बनवायचं आहे. मग हे जास्त वेळ आपल्याला गॅसवर तापत ठेवायचं आहे. मी एवढं तेल घेतलं आहे कारण आपल्याला जेवढी भेळ करायचं आहे त्या त्याच्यापुरतंच हवं आहे, जास्त नको आहे. आणि हे बारीक गॅसवर तेल गरम करायचं आहे. त्यामध्ये हे घेतलेलं सगळं जिन्नस घालायचं आहे. दोन तुकडे दालचिनीचे, चार लसूण, पाच सहा मिऱ्या, एक चक्री फूल, एक मसाला वेलची, एक तमालपत्र आणि जरासे हे धणे. आता हे स्लो गॅसवर पंचेचाळीस मिनटं तरी हे आपल्याला असंच गरम करत ठेवायचं आहे. तोपर्यंत आपण दुसरी कामं करून घ्यायची. आता पंचेचाळीस मिनिटानंतर मग हे आपण बघून घ्यायचं. इथे गाजर घेतलाय, गाजर तासून घ्यायचं आहे, कट करून घ्यायचा, बारीक स्लाइस करून घ्यायचे किंवा बारीक आपण क्रश करून घ्यायचे. हे गाजर बारीक स्लाइस सारखे कापून घेतले, तुम्ही क्रश केले तरी सुद्धा चालतील. आता ह्या बाउलमध्ये काढून घेते. अर्धा कप गाजर. आता एवढ्याच मापाने आपल्याला सिमला मिरची आणि कोबी घ्यायचा आहे, तो सुद्धा कट करून घेऊया. कोबी सुद्धा तुम्ही क्रश करू शकता किंवा एकदम बारीक तुम्हाला जर करायचा असेल तर तुम्ही करू शकता. असा बारीक कापून घ्यायचा आहे, हा मी आता कापून घेते. कोबी सुद्धा काढून घेऊया. सिमला मिरची कापूया.
सिमला मिरची पण कट करून झाली आहे, ती सुद्धा काढून घेऊया. अर्धा अर्धा कप कोबी, गाजर आणि सिमला मिरची घेतली आहे. कांद्याची पात सुद्धा कापून घ्यायची आहे, बारीक करून घ्यायची आहे. कांद्याची पात सुद्धा काढून घेऊया. कांद्याची पात, गाजर, सिमला मिरची आणि कोबी बारीक कापून घेतलेत. आता इथे अर्ध्या तासाच्या वर झालेले आहेत. मी हे सगळे अख्खे मसाले बाहेर काढून घेते. तेल गरम आहे. हे मसाले सगळे बाजूला काढायचे आहेत. आता हे जे तेल राहिलं आहे ते गरम आहे. ह्या तेलामध्ये मी इथे मी चिली फ्लेक्स टाकते, कश्मीरी लाल मिरची पावडर, मीठ आणि इथे एक चमचा तीळ घालायचे. हे मिक्स करायचं आहे. अजून जर तुम्हाला तिखट हवं असेल तर इथे चिली फ्लेक्स तुम्ही अजून घालू शकता. आता हे चिली ऑइल तयार झालंय. आपल्याला थोडंसंच बनवायचं आहे म्हणून हे एवढं केलंय. आता हे आपल्याला जेवढं पाहिजे तेवढं घ्यायचं, बाकीचं राहिलेलं आपण कुठल्याही भाज्यांमध्ये वगैरे आपण घालू शकतो किंवा चायनीज कुठल्याही पदार्थामध्ये घालू शकतो. आता मी गॅस बंद करते, नाहीतर मग ती मिरची जळून जाणार. आपलं हे चिली ऑइल तयार झालं. इथे कढई गरम करत ठेवली आहे, त्यामध्ये दोन चमचे तेल घालायचं आहे. दोन चमचे तेल घातलंय. गॅसची फ्लेम फास्ट करायची आहे. अर्धा कप हिरवा पातीचा कांदा घालायचा आहे, अर्धा कप गाजर, अर्धा कप कोबी आणि अर्धा कप सिमला मिरची. मोठ्या गॅसवर चांगलं परतून घ्यायचं आहे. भाज्यामधला कच्चेपणा जाईपर्यंत आपल्याला परतायचं आहे. तेलामध्ये भाज्या चांगल्या शिजल्या जाणार. आता दोन मिनिट झालेले आहेत. आता ह्यामध्ये चार टेबलस्पून शेजवान सॉस टाकते. हा होममेड आहे, मी घरी बनवलेला आहे. ह्याची रेसिपी मी अपलोड केलेली आहे, तुम्ही बघू शकता. आम्ही दाटच बनवलेला आहे. त्यामध्ये थोडं गरम पाणी घातलं की तो बरोबर नॉर नॉर्मल होणार. तो सॉससुद्धा चांगला परतून घ्यायचा आहे. शेजवान सॉस टाकल्यावर सुगंध एकदम मस्त पसरला आहे. आता हा सॉस भाज्यांना चांगला मिक्स झाला आहे. आता इथे चार टेबलस्पून जिंजर वॉटर, हे आलं किसून चांगलं उकळत्या पाण्यामध्ये घालून एका ग्लासाचं अर्धा ग्लास पाणी केलं आहे, जिंजर पाणी तयार केलं आहे, तर ते मी ह्यामध्ये घालते.
याने सुगंध छान येतो आणि टेस्ट पण चांगली लागते. आता ह्यामध्ये आता जो बनवलेली चिली ऑइल होती ती घालायची आहे. ही दोन ते तीन टेबलस्पून घालायची आहे, पण आपण किती तिखट हवं त्याप्रमाणे घालून घ्यायचे. मी ही एक चमचा घालते म्हणजे दोन टेबलस्पून होणार, कारण ते तिखट आहे. आपण मिरची टाकली आहे त्याच्यामध्ये. तिखट हवी असेल तर अजून आपण ॲड करू शकतो. पाव चमचा मीठ, इथे दोन टेबलस्पून सोया सॉस टाकायचा आहे. आता ह्यामध्ये क्रिस्पी फ्राईड नूडल्स घालायचे आहेत. हे दोन कप घालते मी. मिक्स करून घ्यायचे आहेत. बघा आपली चायनीज भेल तयार झाली आहे. तुम्ही बघू शकता एकदम सुटसुटीत झालेली आहे. एकदा शेव घातल्यानंतर, नूडल्स घातल्यानंतर जास्त वेळ गॅस चालू ठेवायचा नाही, गॅस बंद करायचा. चायनीज भेल तयार झाली आहे, आपण सर्व करून घेऊया.
तुम्ही बघू शकता आपली चायनीज भेल तयार आहे. यात बाहेरील कृत्रिम कलर वगैरे न घालता अगदी घरच्या साहित्यापासून बनवली आहे. यात सगळ्या पौष्टिक भाज्या आहेत आणि दहा ते पंधरा मिनिटात ही चायनीज भेल तयार होते. मुलांना सारखं सारखं बाहेरचं खायला आणून देण्यापेक्षा तुम्ही अशी चायनीज भेल घरी नक्की ट्राय करून बघा. अगदी बाहेर मिळते तशी ही चायनीज भेल लागते. मुलांना नक्की आवडेल आणि तुम्हालासुद्धा आवडेल. व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. बेल आयकन क्लिक करा. माझी रेसिपी बघितल्याबद्दल धन्यवाद.